तुकोबाराय व्यापार करायचे. अनेक व्यापारी त्यांना काय करायचे, नुकसान करून टाकायचे. कारण तुकोबाराय नेहमी नामामध्ये दंग असायचे. व्यापार करण्यासाठी एक 4-5 गोण्या घेऊन, 4-5 गोण्या, तुमच्याकडे पोती काय म्हणतात मला माहित नाही, 4-5 पोती घेऊन ते मिरच्या विकण्यासाठी कोकणाकडे गेले. कोकणाकडे गेले, मिरच्या त्या ठिकाणी एक गावाच्या बाहेर थांबले, एक शिवजीचं मंदिर होतं, शिवजीचं, त्या ठिकाणी मिरच्या विकायला बसले. परंतु रामनामामध्ये दंग होते, नामस्मरण सतत चालू होतं. गिराईक यायचं, मिरच्या काय भाव दिल्या, हा एवढ्या एवढ्या दिल्या, द्या 1 किलो, घ्या ना तुमच्या हाताने घ्या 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 घ्या. बरं 1 किलो घेतल्या, अजून थोड्याशा घ्या, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या घ्या. ते गिरायकांनी गावकऱ्यांनी ओळखलं, साधा भोळा माणूस दिसतोय. मग 1 किलोच्या ऐवजी ते 2 किलो घेऊन जायला लागले. सुरुवातीच्या 2-3 गिरायकांनी थोडेफार पैसे दिले, परंतु नंतर अख्ख्या गावामध्ये कळालं, अरे तुका शेट आले, तुका शेट आले, मिरच्या विकताय. लोक यायचे, मिरच्या घेऊन जायचे, पैसे नाही, उद्या दिले तरी चालेल, काय हरकत नाही. सगळ्या मिरच्या संपून गेल्या, एक गोणी उरली. एक दुष्ट माणूस आला, तो बोला आमच्या घरामध्ये जरा जास्त लोक आहे, मला या सगळ्या सगळ्या मिरच्या पाहिजे. जा बाबा घेऊन, पैसे उद्या आणतो. गोणी घेऊन गेला, मिरच्या घेऊन गेला, आता पैसे नाही, आता करावं काय. दुसरा दिवस उजाडला, विठ्ठलाला कीव आली, अरे माझा तुका किती भोळा आहे, माझ्या नामस्मरणामध्ये दंग झालाय, लोक सगळं घेऊन गेले तरी सुद्धा त्याला भान नाही, देहामध्ये आहे परंतु विदेही स्थिती निर्माण झाली आहे. मग विठ्ठलाने सेवकाचं रूप धारण केलं आणि घरोघरी जाऊन सगळ्यांचे पैसे गोळा केले. मी तुकाराम महाराजांचा सेवक आहे, काल तुम्ही मिरच्या घेऊन गेले होते, त्याचे पैसे द्या. आम्ही मिरच्या, मला माहिती ना तुम्ही मिरच्या आणल्या, 1 किलो नाही, 1 किलो नाही, 2 किलो आणल्या. अरे काय माणूस आहे, डोळे लावून बसलेला आहे, ध्यानस्थ भजन करतोय आणि हिशोब लिहून ठेवलाय. प्रत्येकाच्या घरोघरी गेले, जेवढ्या बरोबर मिरच्या नेल्या होत्या. आता जगाचा मालक, त्याला त्याच्यापासून काय लपलंय, बरोबर जेवढे तेवढे पैसे सगळे घेऊन आला. तो दुष्ट माणूस होता ना, गोणीचे गोणी घेऊन गेला होता, त्याच्याकडे गेले, पैसे, मी मिरच्या आणल्याच नाही, पैसे कशाचे, मला माहिती ना, एक गोणी घेऊन आला होता, देणार नाही, मी पैसे देत नसतो कोणाला. विठ्ठलानं विचार केला, याच्याकडून तर पैसे काढायचे, तुकाराम महाराजांपर्यंत पोहोचवायचे. मग त्यांनी खिशातून एक दोरी काढली, मी आता इथं फाशीच घेतो म्हणे. सगळीकडे हाहाकार, सगळे लोक गोळा झाले, काय झालं काय, हा मिरच्या घेऊन गेला, आणि ते तुका शेट मला बोलतील ना, मला मारतील ना. कोण म्हणते, जगाचा बाप.
त्यांना सांगतोय, ते तुका शेठ मला मारते, मला झोडते, मला आणतील नाही, याने जर पैसे दिले नाही मी तर माझा जीवच देतो, नाही तर ते माझा जीव घेतील. लोकांनी चांगला त्याला चोप दिला. कोणाला? जो मिरच्या घेऊन गेला होता त्याला चांगला चोप दिला, त्याच्याकडून पैसे काढून घेतले आणि तुकाराम महाराजांना एका पाटलाच्या रूपामध्ये जाऊन देऊन टाकले. महाराजांनी विचार केला होता आता आपल्याला पैसे भेटणार नाही, ते निघाले होते. परंतु तेवढ्यात तिथं शिवजीचं मंदिर होतं. शिवजी सुद्धा एका वाटसरूचं रूप घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यासोबत जेवण केलं, विठू सेवकांना सुद्धा जेवण केलं. म्हणजे बघा, जर देवाचं नामस्मरण केलं, सतत ध्यानस्थ राहिलं, आता कलियुगामध्ये उद्धार करण्यासाठी तेच एक साधन आहे म्हणून सांगतोय. तर आपल्याला देहामध्ये असून विदेह स्थिती निर्माण होते आणि या नामचिंताने आपण अग्निरूप होऊन जातो आणि आपल्याला अंगाला पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही.
तुका म्हणे आम्ही झालो.